नमस्कार मित्रांनो, मी राहुल पाटील तुमचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rahul Patil vlog. मित्रांनो, आज तुम्हाला सर्वांना सांगायला खूप आनंद होत आहे की नुकताच आपल्याला यूट्यूबकडून silver play button भेटलेलं आहे, जे चक्क आलंय आपल्याला अमेरिकेवरून. तर खूप भारी वाटतं मित्रांनो, आणि हे सर्व शक्य झालंय तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळे. तर आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, तो तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज मी यूट्यूबवरती जे काही आहे ते तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळेच आहे आणि असाच प्रतिसाद कायम राहू द्या हीच ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो. सो मित्रांनो, सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो आमच्या भूषण दादाचे, ज्याचा सपोर्ट मला नेहमी असतो आणि आज आपण यूट्यूब चॅनल जो ओपन केला तो त्याच्या सांगण्यावरूनच केला होता. खूप खूप धन्यवाद भूषण दादा, आणि तुझा प्रेम असंच कायम माझ्यावरती राहू दे. तू नेहमी माझ्या पाठीशी उभा राहतो आणि या यूट्यूबच्या अचिव्हमेंटसाठी देखील मी क्रेडिट तुला देतो. तो नंतर मित्रांनो, मी आभार व्यक्त करतो आमच्या किरोली गावच्या फॅमिलीचा, आमचा मोठेकर परिवार खरंच खूप सपोर्ट करतात नेहमी मला, आणि आमच्या देसेगावची फॅमिली, उरण बेंकरचे मामा परिवार, तसेच माझे कॉलेज फ्रेंड, माझे शाळेतील मित्रमैत्रिणी, या सर्वांचा खूप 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 सपोर्ट असतो मित्रांनो. आणि दोन तीन नावं घेतो मित्रांनो, जे नेहमी माझ्या व्हिडिओला कमेंट, लाईक, शेअर आणि नेहमी त्यांचं ॲप्रिशिएशन असतं. तर आहे पहिलं नाव आहे स्नेहा बागल, जी माझी कॉलेज फ्रेंड आहे. कारण मी जेव्हा जेव्हा काही कंटेंट अपलोड करतो तिथं नेहमी मला सजेशन असतात, टिप्स असतात आणि ॲप्रिशिएशन तर पहिले असतो की तू चांगलं करतोय. तर Sneha, thank you so much. त्याच्यानंतर मित्रांनो, पूजा म्हात्रे जी माझी मेवणी आहे, तिचा देखील फुल सपोर्ट असतो आपल्या यूट्यूब चॅनलसाठी. कारण की नवीन नवीन जे काही ट्रेंडिंग सॉन्ग असतात ती मला सजेस्ट करत असते की भाऊजी तुम्ही या सॉन्गवरती व्हिडिओ अपलोड करा, त्यांच्यासोबत असा व्हिडिओ बनवा. So thank you so much Pooja. त्याच्यानंतर आमच्या मामाचा मुलगा आहे रोहन ठाकूर, जो ऑलरेडी एक कंटेंट क्रिएटर आहे, त्याचा देखील फुल सपोर्ट असतो आणि स्टार्टिंगला मला त्याने खूप मदत केली, काही टिप्स दिल्या होत्या की दादा असं कर वगैरे. So thank you so much Rohan. आणि रोहनचे 2-3 व्हिडिओ मी माझ्या चॅनलला अपलोड केले होते आणि त्याचाही प्रतिसाद लोकांनी खूप दिला होता. त्याच्यानंतर मित्रांनो, आमची दर्शुताई, जी ऑलवेज मला काही ना काही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मार्गदर्शन करत असते, तिचा देखील फुल सपोर्ट असतो आपल्याला नेहमी. So thank you so much दर्शुताई. काही नावं आहेत जे ऑलरेडी सोशल मीडियावरती आहेत, तर त्यांचंही आणि त्यांचंही यूट्यूब चॅनल आहे. आपला करण दादूस, त्याचाही नेहमी आपल्याला सपोर्ट असतो. त्यांनी देखील आपला यूट्यूब चॅनल ग्रो होण्यासाठी मला खूप मदत केली. त्याच्यानंतर आपला मनोज नाईक आहे, त्यांनी देखील त्याचे मच्छीचे व्हिडिओ आपल्याला शेअर केले होते, त्याचाही चांगला प्रतिसाद आपल्याला भेटला. So thank you so much Karan Dadus आणि मनोज. असे बरेच नाव आहेत मित्रांनो की सर्वांचं नाव घेतलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. So thank you so much everyone.
तुमच्या सपोर्टमुळेच आज मला silver play button भेटलंय. सो फायनली मित्रांनो, मला माहिती आहे तुम्ही जे जे माझे व्हिडिओ बघता त्यांना देखील असं वाटलं असेल की दादाने माझं नाव घ्यायला पाहिजे होतं, राहुलने माझं नाव घ्यायला पाहिजे होतं. तर मित्रांनो, कदाचित नाव घ्यायचं राहिलं असेल, पण मला माहिती आहे तुम्हा सर्वांचं प्रेम कायम माझ्यावरती असणार आहे आणि फुल सपोर्ट असंच करत राहा आपल्या चॅनलला. आणि तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्ही समजून घ्या तुमचं देखील नाव याच्यात होतं आणि काही वाईट वाटून घेऊ नका की माझं नाव नाही घेतलं, माझं नाव नाही घेतलं. तो मला माहिती आहे तुमचं सर्वांचं प्रेम असंच कायम माझ्यावरती राहील आणि आपल्या चॅनलला खूप खूप सपोर्ट करा आणि आत्तापर्यंत एवढं सपोर्ट केला त्याच्याबद्दल खरंच खरंच धन्यवाद. आणि मला होप्स आहेत की आज आपल्याला सिल्वर बटन भेटलंय, उद्या गोल्डनही भेटेल. तुमचा प्रतिसाद असंच कायम राहू द्या. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया आपल्या गावातल्या मंदिरामध्ये, कारण की आपल्या युट्यूबची जर्नी तिथूनच सुरू झाली होती. पहिला व्हिडिओ होता आपल्या युट्यूब चॅनलवरती माझं गाव म्हणून, आणि माझ्या गावातील लोकांनी फुल सपोर्ट दिलं त्या व्हिडिओला. तर चला मग आपला युट्यूबचं बटन घेऊन आपण जाऊया देवाच्या दर्शनाला आणि तिथून आपण जाणार आहोत मित्रांनो एकविरा आईच्या दर्शनाला. कारण की तुम्ही बघाल मोस्ट पॉप्युलर व्हिडिओ जर आपल्या चॅनलवरती असेल तो आहे आपल्या ekveera मातेचा. ऑलमोस्ट 2 करोड व्ह्यूज आता होतील त्या व्हिडिओला आणि thank you so much. आणि तो व्हिडिओ जो होता तो आमचा मामाचा मुलगा बेसनचा प्रतीक पाटील, त्याचा व्हिडिओ होता आणि मला तो शेअर केला होता की दादा हा व्हिडिओ तू युट्यूब चॅनलला यूज कर. आणि त्या व्हिडिओला मित्रांनो लोकांनी एवढा प्रतिसाद दिला, तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट आता 2 करोड व्ह्यूज होतीलच त्याला. So thank you so much Pratik, हा व्हिडिओ मला शेअर केल्याबद्दल. आणि आई एकविरेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असंच कायम राहू द्या हीच आईला प्रार्थना करतो. तर चला पुढचा व्हिडिओ बघा.
आपण आपला यूट्यूबचा अवॉर्ड घेऊन आलेलो आहोत आपल्या गावच्या मंदिरामध्ये, कारण आपण आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओची सुरुवात इथूनच केली होती. तर चला देवाला नमस्कार करूया, जाऊया मंदिरात. मित्रांनो, तुम्ही माझा फर्स्ट व्हिडिओ बघितला असेल यूट्यूबवरचा, तर आपल्या किरवली गावच्या मंदिरातलाच होता. सो चला जाऊया, देवाच्या पाया पडूया. सो चला देवाजवळ आपण आपलं यूट्यूबचा अवॉर्ड ठेवूया. बजरंग बली की जय. बजरंग बली की. आई गावदेवीच्या मंदिरात देखील आपण आलेलो आणि गावदेवीला नमस्कार करूया. मित्रांनो, गावातील मंदिरातून दर्शन केल्यानंतर आम्ही निघालो aai ekveera मातेच्या दर्शनाला. सो बऱ्याच दिवसापासूनची इच्छा आज आमची पूर्ण होणार आहे, ते म्हणजे aai ekveera मातेचं दर्शन आणि आपलं silver play button.
तर मग चला, फॅमिलीसोबत आम्ही जात आहोत कार्ला येथे aai ekveera मातेच्या दर्शनाला. आणि आमची जानसी बघा खूप एक्साइट आहे, कारण की आमच्या जानसीचीच इच्छा होती की तिला सिल्वर बटन लवकरात लवकर हवं होतं आणि आज ते तिची इच्छा पूर्ण झालेली आहे. सो मित्रांनो, सकाळचं रम्य वातावरण आणि गाडी चालवायला देखील खूप मजा येत आहे, कारण की निसर्ग आणि ड्रायव्हिंग याची मजाच वेगळी. आणि आपण आहोत मुंबई पुणा एक्सप्रेस हायवेवरती आणि आता टनल लागणार आहे आपल्याला. आणि आठवतं आम्हाला जेव्हा लहान होतो तेव्हा अशाच टनलमधून गेल्यानंतर जे ओरडायचो आम्ही, आणि आत्ता त्या टनलमधून आपण स्वतः गाडी चालवतो आहे, याची मजाच वेगळी वाटते. सो चला पटपट जाऊया, कार्ल्याला पोचायचं आपल्याला. सो मित्रांनो, फायनली आपण आई एकवीरेच्या कमानीपाशी पोहोचलेलो आहोत आणि आता आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत. ekveera माते की जय. आता मित्रांनो, इथे तुम्हाला एंट्रीलाच 50 रुपयाची पावती फाडायला लागेल, कारण की हे गाववाले घेतातच इथे 50 रुपये. असू द्या, आता काय बोलायचं. मग नंतर इकडनं आम्ही गेलो वरती, जिथे अर्ध्या डोंगरावरती गाड्या पार्किंग केल्या जातात, तर आपण तिकडेच पार्किंग करणार आहोत आणि तिकडे देखील पार्किंगचे पैसे घेतात. सो मग चला हळूहळू आपण या अर्ध्या डोंगरावरचा रस्ता चढूया आणि आपली गाडी पार्किंग करूया. मित्रांनो, गाडी आम्ही आमची पार्किंग केली आणि इकडे बघू शकता खूप भारी वाटतंय. सो इकडे पोचल्यानंतर आम्ही गरम गरम चहा प्यायला, जो आम्ही घरूनच आणला होता. सो मित्रांनो, हे कार्ला गाव जे आहे त्याच्या आजूबाजूला जे डोंगर झाडे आहेत ते खूप भारी आहे, बघायला खूप भारी वाटतं मित्रांनो. तर चला मग हे सर्व बघितल्यानंतर आता आम्ही जात आहोत आई ekveera मातेच्या दर्शनाला. आणि तुम्ही बघू शकता सुरुवातीलाच दुकानं चालू होता जिकडे तुम्ही नाश्ता करू शकता. आणि ही सर्व दुकानं बघताना जानसी मला म्हणाले, पप्पा मला काहीतरी खेळणी घ्यायला लागतील. तिला म्हटलं हो तुला आपण खेळणी घेऊ, पण त्याआधी आपण ekveera मातेचं दर्शन घेऊन येऊ, मगच तुला खेळणी घेऊ. सो मग चला अशी दुकानं बघत बघत आपण जाऊया वरती. मित्रांनो, डोंगर चढत असताना इथला निसर्ग बघायला खूप मजा येत होती. सो फायनली मित्रांनो, फॅमिलीसोबत गप्पा मारता मारता आम्ही देवीच्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. आणि बघू शकता तुम्ही इकडे हार नारळ यांची दुकानं आहेत आणि आम्ही देखील देवीसाठी ओटीचं सामान घेतलं. नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत ekveera मातेच्या दर्शनाला कार्ला लोणावळा येथे. आणि तुम्हाला माहितीच आहे, नुकताच आपल्याला सिल्वर बटन भेटलं आहे यूट्यूबकडून. आणि आपण लास्ट टाईम म्हटलं होतं देवीला की ज्या दिवशी आमचा सिल्वर बटन येईल आम्ही तुझ्या दर्शनाला ते सिल्वर बटन घेऊन नक्की येऊ. आणि आज तो दिवस आलेला आहे. सो चला जाऊया, बघा देवीचं मंदिर. आणि आपण पहाटे लवकरच आलेलो आहोत, त्यामुळे गर्दी कमी आहे. सो आपली जानसी पण येते. जानसी से हाय.
सो चला, गर्दी कमी आहे तर आपण, गर्दी मित्रांनो कमी आहे, त्याच्यामुळं आपल्याला पटापट दर्शन होणार आहे आणि आपण आपलं silver play button देवीच्या चरणी ठेवणार आहोत. सो चला जाऊया आतमध्ये. मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाणार आहोत, रांगेत राहणार आहोत, थोडीशी लाईन आहे. सो चला जाऊया. पिशवी पिशवी ठेव त्याच्यात,
थांबा, यांना पण लावा.
घे तो ठेवू,
तो दे पिशवी, ते दे. हे पकड.
घे चल.
हे पकड सगळे.
चला मित्रांनो जाऊया. गर्दी कमी असल्यामुळे आपण डायरेक्ट जात आहोत, आपल्याला अजिबात लाईन लागलेली नाही आहे. सो चला आलाय ना. सो मित्रांनो बघा, आपला silver play button देवीच्या चरणी आपण ठेवत आहोत. सो फायनली आपण मित्रांनो देवीच्या चरणी आपला silver play button ठेवला आणि इकडे व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही, त्याच्यामुळे आपण टीव्हीमधून शूट करून घेतला आपला व्हिडिओ. सो ठीक आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असेल. सो चला पुढे जाऊया, आपण बाहेरून शूट करूया. मित्रांनो दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर निघालेलो आहोत आणि आता आपण चला बाहेरून फोटोशूट करूया, आपल्या प्ले बटनसोबत थोडे फोटो सेशन करूया. आणि आमची जानसी खूप एक्साइट आहे आणि तिचा स्वप्नाच पूर्ण झाला.
हा गाईज, आमचा एकविरा मातेचा व्हिडिओ खूप व्हायरल झालेला, तर मी लक्ष्मी मातेला प्रार्थना केलेली की जेव्हा आमचं बटन येईल तेव्हा आम्ही तुमच्या गाभाऱ्यात येऊ. सो आज तो दिवस आला.
द्या तुमच्या मनाने काय द्यायचं ते सांभाळाय.
सो मित्रांनो बरेच दिवसापासूनची इच्छा आज पूर्ण झालेली आहे आणि आम्ही ekveera मातेचं दर्शन घेतलं आणि खूप भारी वाटलं आहे, कारण की फायनली आपला silver play button आपल्याला भेटलेला आहे आणि ekveera मातेची कृपा आपल्यावरती अशीच राहू दे ही देवीचरणी प्रार्थना. सो चला आता आपण इथून जाऊया खाली. सो मित्रांनो खाली उतरताना जानसीसाठी आम्ही थोडी शॉपिंग करत आहोत. जानसी काय बघताय? बोला.
लिंबू सरबत.
लिंबू सरबत पिले? अरे वा, दम लागलेला. सो चला मित्रांनो आपण पण मला जे का ताक. सो मित्रांनो आता इथे आम्ही ताक पिण्यासाठी थांबलेलो आहोत, कारण की आता ऊन चालू झालेलं आहे आणि 10 वाजलेले आहेत. सो चला थंडगार ताक पिऊया. इकडे आई पण ताक पित आहे, आईला दम लागलेला आहे. दमली गे?
Thank you. आई तुला काय पाहिजे? सो चला ताक पिऊन घेऊया. हां बघ इथं. हां मस्त छान. सो मित्रांनो, आम्ही आता झान्सीला खेळणी घ्यायला आलो.
हा बापरे,
झान्सी कुठला आवडला तुला? दाखव कुठला खेळणं आवडला?
350 रुपये.
कारण की झान्सीच्या आता सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि झान्सीला अरे असं दे घे 300 रुपयाचा.
300 रुपये बाबा.
नाही घेत नसून ना तिच्या मनाने ते नाही घेत.
सो आमची झान्सी आता खेळणीची शॉपिंग करत आहे.
प्राणी उलट तुला शोपीस मध्ये.
हा खुश का झान्सी? अरे वा, मजा आहे झान्सीची. घेतलेले आहे काय किचन सेट काय आहे जेवायला बनवायचं आहे.
किचन सेट.
मित्रांनो, आम्ही घरी नेण्यासाठी पेढे देखील घेतले. फायनली मित्रांनो, एकवीरा मातेचं दर्शन घेऊन आम्ही आता घरी जाणार आहोत. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.
तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
सो चला आता जाऊया आपण आपल्या घरी. Bye bye.